अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार तालुका राहाता येथील दुकानात मांजा विक्री केली जाते का याची तपासणी लोणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी करून विविध भागातील वसाहतींमध्ये पतंग उडवीत असलेल्या ठिकाणी मांजाचा वापर केला जातोय काय याची तपासणी करून पतंग उडविणाऱ्या तरुणांना मार्गदर्शन केलंय. मांजा विक्रीवर शासनानं बंदी घातली असून मांजा वापरामुळे अनेक अपघात झाले आहेत, अनेकांच्या जीवावर बेतलंय. याच पार्श्वभूमीवर मांजा विक्रीस बंदी घातली आहे. लोणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी आज सकाळी कोल्हार येथील पतंग विक्रेते दुकानदारांची तपासणी करून मांजाची साठवणूक व विक्री होत असल्याबाबतची तपासणी केली. परिसरातील विविध दुकानदारांची तपासणी करून मांजा विक्री करू नये असं आवाहन पोलीस निरीक्षक वाघ यांनी केलंय. पोलीस निरीक्षक वाघ यांनी कोल्हार परिसरातील विविध कॉलनीत पाहणी करून मांजाचा वापर केला जात आहे की नाही याची तपासणी केली. उपस्थित तरुण वर्गाला पोलीस निरीक्षक वाघ यांनी मार्गदर्शन केले. कोल्हार परिसरात मांजाची तपासणी करण्यासाठी पोलीस सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Dinesh Chavan, head constable Suresh Pawar Salve, police Naik Ganesh Adhagale Pagare आदी सहभागी झाले होते. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार, भगवतीपूर.
नायलॉन मांजामुळे ना माझ्या एका मित्राचा चार वर्षापूर्वी असा गळा कापला होता, त्याला चार ते पाच टाके पडले होते. तेव्हापासून आपण नायलॉन मांजाच्या पूर्ण विरोधात आहे आणि आपण फक्त म्हणजे फक्त पतंगच विकतो. नायलॉन मांजा वगैरे कुठलाच मांजा आपण विकत नाही, फक्त पतंगच. कारण की त्याच्या अनेक जणांचे पक्ष्यांचे जीव गेले, माणसांचे जीव गेलेले, त्यामुळे आपण त्याच्या पूर्ण विरोधात आहे.
एक मिनिट, कोणीच बोल नका.
आहेर पाटील या इकडं, हे बी घ्या, पोरं पण घ्या.
ओके.
आज अ, लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील कोल्हार गावामध्ये आपण अ, पतंग विक्री करणारे शिवसाई नेट कॅफे यांच्या येथील अ, दुकानाला भेट दिली व दुकानदार श्री आहेर यांना सूचना दिल्या की बा, नायलॉन मांजा विक्री करू नये, नायलॉन मांजा यावर बंदी आहे. नायलॉन मांजामुळे बा, पतंग उडवणारे मुलं, व्यक्ती हे ज्यावेळेस पतंग तुटतो त्यानंतर तो जागा रोडवर आडवा येतो बऱ्याच जणांचे, त्यामुळं गळे कापले गेलेले, अ, गंभीर इजा झालेला आहे. त्यामुळं आपण यांना सूचना दिलेल्या आहे की नायलॉन मांजा विक्री करायची नाही, ज- अ, पतंग विक्री करा. जे शासनानं मान्यता दिलेली त्याप्रमाणे त्या याची विक्री करून अ, आपला सण सुद्धा साजरा झाला पाहिजे आणि कोणाला विजा सुद्धा होऊ नये, असं लोणी पोलिसांतर्फे व अहिल्यानगर पोलिसांतर्फे मी आपल्या नागरिकांना तसेच सर्व अ, पतंग उडवणारे अ, चाहते त्यांना सुद्धा आवाहन करतो की नायलॉन मांजा वापरू नका आणि ज्यामुळं अ, कोणालाही इजा होणार नाही आणि आपला सण सुद्धा आनंदात साजरा होईल.
कोल्हारमध्ये काही पुढे कारवाई केलेली आहे का तुम्ही?
या संदर्भात काही कारवाई कोल्हार किंवा सर परिसरात कुठे केली आहे?
परिसरात कुठं केले असेल त्यांनी?
कारवाई करणं चालू आहे. ज्या ज्या वेळेस आम्हाला मिळून येईल ना नायलॉन मांजा, त्याबद्दल तर आम्ही कारवाई करणार. जे अद्यापपर्यंत मिळालेलं नाही, परंतु मिळाल्यानंतर नक्कीच कारवाई करू.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.